नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते सत्य आता राजला म्हणत असतो, ए बुटक्या, सांगून ठेवतो माझ्या बापाला काय बी बोलायचं नाही. तेव्हा आता लगेच राज काही बोलणार तेच पोलीस म्हणतात, चला पटकन आमचे आमचे पैसे दे आणि आम्हाला इथून मोकळं कर बरं, इथे आणलंय कशासाठी आणि तुझं चाललंय काय? तेव्हा सत्या बोलतो, अहो साहेब, इथे माझा भाऊ एका पोरीबरोबर पळून गेलाय, इथे लग्न मोडलंय, एवढा मोठा राडा झालाय आणि तुमचं काय चालू आहे? फाईन फाईन, जरा कळ काढा की यावर काही उपाय निघतोय की नाही ते बघा जरा. तेव्हा आता लगेच राज बोलतो, अहो ऐका ना, यांचं काय ऐकताय तुम्ही, याला घेऊन जा सरळ सरळ. तेव्हा सत्या म्हणतो, ए गप्प बैसा. तेव्हा पोलीस बोलतात, ए मला काही माहिती नाही, फाईन नाही द्यायचा ना मग चल पुन्हा तुला जेलमध्ये टाकतो. तेव्हा लगेच रवी म्हणतो, थांबा थांबा साहेब, हे घ्या तुमचे पैसे. असे म्हणून रवी लगेच आता खिशातून पैसे काढतो आणि पोलिसांच्या हातात देतो. तेव्हा लगेच पोलीस बोलतात, चला आता तुम्हाला दोघांनाही बाहेर यावं लागेल, तिथे पावती घ्यावी लागेल आणि बेडीची चावी पण तिकडे गाडीतच आहे. तेव्हा लगेच सत्या बोलतो, कसा इन्स्पेक्टर आहे हा, गाडीची चावी खिशात ठेवली असेल आणि हातातल्या बेडीची चावी खिशात नाही ठेवता आली, कुठे चावी? तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, चला बाहेर आहे सांगितलं ना. तेव्हा सत्या म्हणतो, जा मी नाही येणार, घेऊन या आता तुम्ही. तेव्हा आता लगेच रवी बोलतो, दादा असं काय करतोय, चल ना आपण बाहेर जाऊ, पावती पण घ्यायची ना, चल पटकन. असे म्हणून आता लगेच इन्स्पेक्टर साहेब ते दोघांनाही बाहेर घेऊन जातात. तर इथे आता राज म्हणत असतो, तुमचा तो पंकज, त्याला सोडणार नाही मी, तुम्ही फसवलंय आम्हाला. तेव्हा आता निरूपा बोलते, ए गप्प बैस, माझ्या मुलाबद्दल मी एक शब्दही ऐकून घेणार नाही हं, सांगून ठेवते. तेव्हा लगेच राज बोलतो, का नाही ऐकून घेणार, बोलणारच आहोत आम्ही, फसवलंय तुम्ही आम्हाला, आणि हो मी या घरचा कर्ता पुरुष आहे. तेव्हा निरूपा बोलते, तू आणि कर्ता पुरुष, हां तू आला कर्ता पुरुष सांगायला कुठला. तर ना हे सगळं यांच्यामुळेच झालंय, पंकजच्या बाबामुळे, कारण त्यांनीच तुम्हाला शब्द दिला होता ना लग्न लावीन तुमच्या पोरीचं, आणि तोच शब्द पाळण्यासाठी माझ्या मुलाला म्हणे लग्न कर, आणि त्यानेही यांचा शब्द राखण्यासाठी लग्नाला होकार दिला, आणि नंतर त्याला या मुलीशी लग्नच करायचं नव्हतं, त्याला ही मुलगी आवडतच नव्हती, म्हणून तो असा पळून गेलाय. उगाच माझीच चूक झाली, मीच माझ्या बबड्याला यांच्या घरी घेऊन जायला नको होतं, हो की नाही, सगळं यांच्यामुळेच होतंय. असे म्हणून आता लगेच सुधाकर बोलतो, नाही निरूपा, तुझ्या लाडामुळे बिघडलाय तो, सगळं तुझ्यामुळे झालंय. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, हो का, माझ्यामुळे बिघडलाय, आणि तुम्ही त्याला जबरदस्तीने लग्नाला उभी केलं त्याचं काय, त्याचं काय बोला ना. तेव्हा आजी बोलते, गप्प बसा तुम्ही दोघं, अरे इथे चाललंय काय आणि तुम्ही भांडताय काय, अरे निदान या पोरीचा तरी विचार करा. असे म्हणून आजी लगेच मीराजवळ येते आणि ते मीरा, तुझ्या डोक्यात काय चालू हे मी समजू शकते का, तुला किती त्रास व्हायलाय. आता मात्र आई रडायला लागते आणि म्हणते, आम्ही खरंच साधी माणसं आहोत आणि आता असं लग्न मोडल्याचा धब्बा लागून माझ्या मुलीला आयुष्य काढावं लागेल आणि त्याची झळ माझ्या या दोन मुलांना पण लागणार आहे. काय करायचं आम्ही आता? असे म्हणून आता मीराची आई लगेच हात जोडते आणि म्हणते, मीरे मला माफ कर ग, चुकलं तुझ्या आईचं. तेव्हा आता मीरा लगेच आपल्या आईला म्हणते, आई तू रडू नको ग, प्लीज शांत हो बरं. पण मात्र मीराची आई काही रडणं थांबवत नसते. तेव्हा लगेच राज बोलतो, आई तू रडू नको. तेव्हा लगेच त्याची आई बोलते, रडू नको तर काय करू मी? तेव्हा लगेच राज म्हणतो, आपण ना यांची पोलिसात कंप्लेंटच करू. तेव्हा आता सर्वजण राजकडे बघू लागतात. तेव्हा लगेच सत्याचे बाबा बोलतात, नाही नाही असं नका करू तुम्ही. तेव्हा आता लगेच मीरा बोलते, राज कसल्या भाषेत बोलतोय तू? आणि आता तू शांत बैस हा, तुला माझी शपथ आहे. तेव्हा राज बोलतो, हे शपथ वगैरे मी मानत नाही आहे ताई, यांना शिक्षा झालीच पाहिजे. आता मीरा लगेच आपल्या आईला बोलते, आय तू रडू नको, यांची यात काय बी चूक नाही, तेच यांना न सांगता पळून गेलेत लग्न सोडून, बघ ना यांची काय बी चूक नाही. तेव्हा मीराची आई बोलते, पण तुला सून करून घेण्याला शब्द द्यायला हेच आले होते ना आपल्या घरी, मग हे त्यांची सून करून घेणार होते ना, तुला शब्द दिला होता ना आपल्याला, आपल्यासाठी आपला शब्द म्हणजेच दौलत आहे आणि तो पाळण्यासाठी आपण काहीही करतो मीरे. तेव्हा आता लगेच सत्याचे बाबा बोलतात, मीराची आई प्लीज मला माफ करा, पण मी अजूनही माझा शब्द पाळतोय, मी मीराला आमची सून करून घ्यायला तयार आहे. आता मात्र सर्वजण सुधाकरकडेच बघू लागतात. तेव्हा लगेच मीराची आई बोलते, अहो दादा पंकजराव पळून गेलेत लग्न सोडून आणि आता ते जरी आले ना तरी त्याचा काही उपयोग होणार नाहीये, हे लग्न होऊच शकत नाही. तेव्हा आता लगेच सुजित कुमार पुढे येतो आणि म्हणतो, एकदा का लग्न मोडलं की पोरीला जीव द्यावा लागतो आणि जरी जीव नाही दिला तरी आजूबाजूचे लोक त्याला जगूच देणार नाही, हो की नाही? बरोबर बोलतोय ना मी? तेव्हा आता लगेच निरूपा बोलतोय, तुम्ही कोण आहात? तेव्हा सत्यजित चे बाबा म्हणतात, अहो कोण आहात तुम्ही आणि तुम्ही का आमच्या फॅमिली मॅटरमध्ये पडतायत? तेव्हा सुजित कुमार बोलतो, मी आहे यांचा घरमालक, म्हणजे मीराचा मालक. तेव्हा राज बोलतो, ए गप्प बैस तू, तू का मध्ये पडायला आहे? तेव्हा सुजित कुमार म्हणतो, गप्प बैस, तुझ्या बहिणीचा मालक आहे आणि तुझा पालक आहे, त्यामुळे माकडा माकडा हुप हुप. आणि सुजित कुमार बोलल्यावरती गुपचूप बसायचं तू, सांगून ठेवतो हां. हां. तेव्हा लगेच निरूपा बोलते, अहो काका पण तुम्ही का मध्ये पडताय, तुम्हाला काय करायचं आहे, हा आमचा फॅमिली मॅटर आहे. तेव्हा लगेच सुजित कुमार बोलतो, ओ काकूबाई मला काका म्हणायचं नाही हा, आणि हा तुमचा जरी फॅमिली मॅटर असला तरी आता गावचा मॅटर झाला आहे, सांगून ठेवतो, सांगलीत बातमी वाऱ्यासारखी पसरती आणि त्यात असं मुलीचं लग्न मोडलं म्हटल्यानंतर लोक कसे असतात माहिती आहे ना तुम्हाला.
आता मात्र लगेच सत्याचे बाबा बोलतात, नाही असं काही होणार नाही, कुठेही काही पसरणार नाही, मीराचं लग्न याच मांडवात होणार आणि ती आमची सून होणार म्हणजे होणार. आता मात्र सर्वजण सत्याच्या बाबाकडेच बघू लागतात. तेव्हा लगेच सत्या लगेच मीराच्या आईसमोर म्हणतो, ताई मला माफ करा, पण मी अजूनही पंकज जरी पळून गेला असला तरी माझा दुसरा मुलगा सत्यजित बरोबर तुमच्या मीराचं लग्न याच मांडवात लावायला तयार आहे आणि तिला आमची सून करून घ्यायला तयार आहे. आता मात्र सर्वांना धक्काच बसतो. तेव्हा लगेच मीराची आई बोलते, लग्न म्हणजे तुम्हाला खेळ वाटला का? दादा, तुमच्या एवढं श्रीमंत लोक नाही आहोत आम्ही, गरीब आहोत. तुमच्या पायाची धूळसुद्धा आम्ही पुसू शकत नाही. पण काय करणार आहात? आमच्यासाठी आमचा शब्द म्हणजे दौलत आहे, हो की नाही? आणि तो शब्द तुम्ही मोडलाय. अहो माझ्या पोरीचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय आणि आता तुम्ही सांगताय सत्यजित बरोबर लग्न लावणार? या सत्याबरोबर? कसा आहे तो आम्हाला चांगलंच माहिती. तेव्हा लगेच सुधाकर बोलतो, अहो ताई माझा सत्या खरंच लाखात एक आहे. तेव्हा लगेच मीराची आई बोलते, हो का, लाखात एक आहे का तुमचा सत्यजित? मग आधी का त्याचं स्थळ घेऊन आला नाही तुम्ही? मग आधी का या मुलाचं स्थळ घेऊन आला होता? आता तुमचा हा मुलगा मुलीबरोबर पळून गेलाय म्हणून आता सत्यजित लाखात एक झाला का? पण माझी मीरा अशी नाही आहे, मी अशा मुलाबरोबर तिचं लग्न नाही लावू शकत. तेव्हा आता लगेच निरूपा बोलते, नाही नाही ताई, तुम्ही एक काम करा, या सत्याबरोबर लग्न लावूनच टाका. तो कशाला नाही म्हणणार आहे, त्याला काही कोणीही चालेल. खोटं नाही बोलते मी, खरंच सांगते. तुमच्या मुलीला सांभाळेन हो तो, सावरेल तिला. तेव्हा आता लगेच मीरा बोलते, बास करा, बंद करा हे सगळं. लग्न म्हणजे तुम्हाला खेळ वाटला का? एक डाव मोडला, दुसरा डाव मांडला. हा तोच सत्य आहे ना जो आपल्या भावाच्या लग्नात हातात बेड्या घालून आला होता पोलिसांना घेऊन? काल हळदीत त्याला स्वतःला नीट सावरताही येत नव्हतं, इतका दारू प्यायलेला होता. तोच सत्या ना? आणि तो काय मला सावरणार आहे? अशा सत्याबरोबर मला लग्न करायला सांगताय? तेव्हा लगेच आजी समोर येते आणि म्हणते, मीरा मी या पोरांना लहानपणापासून ओळखते आणि माझा सत्या खरंच खूप गुणी पोरगा आहे गं. तो असा दिसतो तसा नाही आहे, तुला जसा वाटतो ना तसा तो नाही आहे, खरंच खूप गुणी पोरगा आहे तो. मग आता लगेच मीराचे बाबा समोर येतात, म्हणजे तिला आठवत असतं आपल्या बाबांचे शब्द. तर आता मात्र मीरा म्हणत असते, नाही माझ्या दादांची इच्छा होती माझा चांगल्या मुलाबरोबर लग्न व्हावं, तुमच्या सत्यजितबरोबर मी लग्न करू शकत नाही. तेव्हा त्या सत्याचे बाबा समोर येतात आणि म्हणतात, मीरा माझा सत्या खरंच खूप चांगला आहे गं, त्याला पोलिसांनी का पकडलंय हे मला माहिती नाही, पण एवढं मात्र मला चांगलंच माहिती, माझ्या मुलाची या सगळ्यात काहीही चूक नसणार आहे.
आता लगेच राज म्हणतो, हो का, आम्हाला माहिती आहे ना कसा गाव गुंड आहे तो, सगळी कसे क कडे कसा गुंडागिरी करत फिरत असतो आणि त्याच्याशी तुम माझ्या मीराताईची गाठ बांधायला चाललाय तुम्ही, नाही नाही हे शक्यच नाही आहे. तेव्हा लगेच मीरा बोलते, राज कसल्या भाषेत बोलतोय तू, अरे त्यांच्या वयाचं तरी भान ठेव, आपल्या दादांसारखे आहेत ते, त्यामुळे प्लीज असा आवाज चढून बोलू नको हां. तेव्हा लगेच राज म्हणतो, हो का ताई, मग सांग ना त्या पंकजला इथे मंडपात घेऊन यायला आणि लग्न लावायला सांग ना मग तू त्यांना. आता मात्र सत्याचे बाबा मीराच्या आईसमोर हात जोडतात आणि म्हणतात, खरंच माझा सत्यजित खूप गुणी मुलगा आहे आणि तो तुमच्या मीरेबरोबर खरंच खूप चांगला संसार करेल, तुम्ही विचार करा आणि मग उत्तर द्या. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता मीरा लग्नाला तयार झालेली असते. तर आता सत्याचे बाबा लगेच सत्यजितला म्हणतात, सत्यजित तुला माझा शब्द पाळायचा आहे, तुला हे लग्न करावंच लागेल. तेव्हा सत्या बोलतो, बाप तुझ्यासाठी मी काय बी करायला तयार आहे. तर सत्या लगेच तिथेच आपल्या खिशातील सिगरेट, दारूची बॉटल सगळं काही काढून टेबलवरती ठेवतो. आता मात्र मीरा, मधू सर्वजण सत्याकडेच बघत असतात आणि तिथेच लगेच आपला शर्ट काढून लग्नाचे कपडे घालू लागतो. तेव्हा मधू बोलते, याला काही लाज वगैरे आहे की नाही, इथे किती माणसे आहेत. तेव्हा सत्या लगेच बोलतो, आता लाज वगैरे काहीच नाही, आता फक्त लग्न, बापाचा शब्द आहे ना, बापाचा शब्द पाळण्यासाठी हा सत्या काय बी करू शकतो. आता मात्र लगेच गुरुजी विधी सुरू करतात. इथे मात्र आता सत्या आणि मीराचं लग्न कसं होणार हे आपल्याला पुढील भागामध्ये लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.